ज्या लोकांना तुम्ही आमदार खासदार म्हणून निवडून दिलं त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये तुमच्या पोरांना फ्री ऍडमिशन कसं मिळेल यावर आंदोलन करा ना जरांगे. जरांगे तुझी अवकातच नाही, कुवतच नाही. मी नेहमी या गोष्टीला अंडरलाईन करत आलोय, जबाबदारीनं बोलतोय. जरांगे तुझी खरंच अवकात नाही. इथल्या संविधानाचं किंवा इथल्या कायद्यांची मर्यादा असताना जर तुम्ही एखादी अवास्तव मागणी करत असाल की ज्या गोष्टीला बेस नसेल, ज्या गोष्टीला कुठलाही अधिकार नसेल, ते आंदोलन कधीच टिकणार नाही. तुमची जी अडचणी आहेत, तुम्ही जे म्हणता आम्ही गरीब झालो, गरीब होण्याला ओबीसी व्हीजेएनटीचं आरक्षण कारणीभूत नाही. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे लाभाची योजना नाही, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे.
जरांगे पाटील यांना होणारा विरोध हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. अजय बारसकर यांनी त्यांच्यावर आरोप केले आणि आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी तर पार जरांगे पाटलांची अवकातच काढलेली आहे. लक्ष्मण हाके यांचं म्हणणं असं आहे की मराठा आरक्षण मिळवणं हे जरांगे पाटलांच्या कुवतीबाहेरचं आहे. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांचा अभ्यास नाहीये, त्यांना कायदा कळत नाही, ते फक्त अरेरावीची भाषा करतात, अडेलतट्टूपणा करतात, आडमुठेपणा करतात, धमक्या देतात, पण असं केल्यानं आरक्षण अजिबातच मिळणार नाही. तर यामुळे जरांगेंबद्दल लोकांच्या मनामध्ये वाईट प्रतिमा तयार होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला खरंच असं वाटतं का की मनोज जरांगे यांच्या अरेरावीपणाने बोलण्याच्या भूमिकेमुळे सर्वसामान्य लोकांमध्ये जरांगे यांच्याबद्दलचा आदर कमी होत चाललाय? याशिवाय लक्ष्मण हाके यांचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघूयात ओबीसी नेते लक्ष्मण हाके काय म्हणत आहेत.
हे बघा, एखादं आंदोलन, एखाद्या चळवळीचा नेता ज्यावेळी आंदोलन उभं करतो, ज्यावेळी चळवळ उभी करतो, त्यावेळी काही सत्य, वास्तव, फॅक्ट, फॅक्च्युअल या जर सत्य असतील तर त्याचं आउटपुट किंवा त्याचा रिझल्ट हा सत्य येत असतो किंवा वास्तव येत असतो. काही खोट्या गोष्टीवरती, काही काही गोष्टीविषयी आकांत तांडव करणं, इथल्या संविधानाचं किंवा इथल्या कायद्यांची मर्यादा असताना जर तुम्ही एखादी अवास्तव मागणी करत असाल की ज्या गोष्टीला बेस नसेल, ज्या गोष्टीला कुठलाही अधिकार नसेल, ते आंदोलन कधीच टिकणार नाही. ते आंदोलनाची काय होणार आहे पुढे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ज्या गोष्टी खोट्या घडतायत, ज्या गोष्टी अवास्तव घडतायत, ज्या गोष्टी इलिगल घडतायत, ज्या गोष्टी असंविधानिक घडतायत, त्याचा रिझल्ट असंविधानिकच येणार आहे. कारण तुमची मागणी सत्यावर आधारित असते. तुमची जी अडचणी आहेत, तुम्ही जे म्हणता आम्ही गरीब झालो, गरीब होण्याला ओबीसी व्हीजेएनटीचं आरक्षण कारणीभूत नाही. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे लाभाची योजना नाही, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. तुमच्या गरिबीला जबाबदार इथली व्यवस्था आहे. तुम्ही निवडून दिलेले आमदार खासदार आहेत. तुम्ही ज्यांना मतदान केलं, ज्यांना कारखानदार बनवलं, ज्यांना रिपीट अगेन अँड अगेन निवडून दिलं, अरे त्या माणसांना जाब विचारा ना गरिबीचा. शेतकरी गरीब होतोय, तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा म्हणून या जरांगेला आंदोलन करायला हवं होतं.
शेतकरी आत्महत्या करतायत, पोरं गरीब झालेत. ज्या लोकांना तुम्ही आमदार खासदार म्हणून निवडून दिलं त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये तुमच्या पोरांना फ्री ऍडमिशन कसं मिळेल यावर आंदोलन करा ना जरांगे. जरांगे तुझी अवकातच नाही, कुवतच नाही. मी नेहमी या गोष्टीला अंडरलाईन करत आलोय, जबाबदारीनं बोलतोय. जरांगे तुझी खरंच अवकात नाही. फुले शाहू आंबेडकरांची प्रतिमा तुला चालत नाही. फुले शाहू आंबेडकरांना काय म्हणायचं होतं हे तुला माहित नाही. महाराष्ट्राच्या अठरा पगड जाती तुला माहित नाहीत. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र तुला माहित नाही. तू कशासाठी असल्या गोष्टी करतो? याचं उत्तर हे निगेटिव्हच येणार आहे. एखादं आंदोलन जरी प्रामाणिक असलं तर त्याची दिशा आणि त्याची मागणी अवास्तव असली तर त्या गोष्टी, हे बघा, जायचं आहे दिल्लीला आणि जर तुम्ही हैदराबादच्या दिशेने निघाला असाल तर तुम्हाला दिल्ली कधीही सापडणार नाही. किंवा तुम्हाला गरिबांचं ईडब्ल्यू एस केंद्र शासनानं घटनेमध्ये अमेंडमेंट करून ईडब्ल्यू एस दिलंय, का नको आहे जरांगे पाटलांना ईडब्ल्यू एस? गरिबाची भाषा बोलताय ना, गरजवंतांची भाषा बोलताय ना, तुम्ही ईडब्ल्यू एस फॉलो करत नाही. बरं, तुम्ही मागासलेपणाच्या यादीमध्ये येऊ पाहताय, पण इथल्या आमदारावर बोलत नाही, इथल्या खासदारांवर बोलत नाही, इथल्या पंचायत राजमधल्या प्रतिनिधित्वावर बोलत नाही, इथल्या कारखानदारीवर बोलत नाही, इथल्या उद्योगधंद्यावर बोलत नाही, इथल्या शिक्षण आणि नोकऱ्यामधल्या रिप्रेझेंटेशनवर बोलत नाही. जरांगे ज्या, ज्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मागतायत, ज्या सरसकट मराठा समाजाला आरक्षण मागतायत, त्या सरसकट मराठा समाजाचं शिक्षण, नोकऱ्या, विधानसभा, लोकसभा, मुख्यमंत्रीपद, मंत्रिमंडळ तुमच्या लोकसंख्येच्या पाच पट प्रतिनिधित्व आहे. आणि मग जरांगे तुमचं प्रतिनिधित्व सस्टेन या महाराष्ट्रात असेल तर तुम्हाला रिझर्वेशन कसं मिळेल? सुप्रीम कोर्ट बोलतंय असं. सुप्रीम कोर्टानं साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलंय की जी केस लॉ आहे त्याच्यावरती तुम्ही बोलायला तयार नाही, त्याच्यावरती अभ्यास करायला तयार नाही, तुमचे सल्लागार, तुमचे तज्ज्ञ, तुमचे न्यायाधीश याच्यावरती बोलायला तयार नाहीत. हा पॉलिटिकल अजेंडा आहे. आरक्षण म्हणजे राजकीय विषय आहे. आणि जर राजकीय विषय होऊ घातला असेल तर मग या महाराष्ट्रामधले मायक्रो मायक्रो छोटे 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 जात समूह आहेत, या जात समूहांना सामाजिक न्याय भेटेल. फुले शाहू आंबेडकरांना हे अपेक्षित होतं. या सगळ्या गोष्टीचा विचार या महाराष्ट्रातल्या जनतेनं करायला हवा.
लक्ष्मण हाके यांचं म्हणणं असं आहे की जरांगेंच्या आजूबाजूला जी माणसं आहेत त्यांनी तरी किमान कायद्याचा, घटनेचा अभ्यास करावा आणि त्यानुसार जरांगे यांना सल्ले द्यावेत. जरांगेंनी देखील थोडा अभ्यास करून बोलायला हवं. मात्र जरांगे जे मनात येईल ते डायरेक्ट बिनधास्त बोलून टाकतात, ते परिणामांचा विचार अजिबातच करत नाहीत. मनोज जरांगे यांचं आंदोलन प्रामाणिकपणे सुरू आहे या तीळ मात्र शंका नाही. त्यांचा हेतू देखील चांगला आहे. मात्र जरांगे पाटील यांची पद्धत चुकतीये का किंवा जरांगे पाटील कुठे कमी पडत आहेत यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करून आपल्या मित्र परिवारासोबत शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.